उद्या मैदान होते अहिल्यादेवी केसरी चा किताब आहे त्या मैदानाला आणि ते मैदान होते जोगेवाडी ता. बारामती जि. पुणे या ठिकाणी मैदान भरतंय. त्या मैदानात सगळे टॉपचे नंदी येणार आहेत आणि सगळे टॉपच्याच पैऱ्यात येणार आहेत. जो कोणी पैरा जो आहे तो मी मागचा व्हिडिओ केला, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघा, कारण मैदानच तसं आहे. जशी हिंद केसरीची मैदान असतात तसंच ते मैदान भरतंय. नक्कीच उद्या मैदान भरते म्हटल्यानंतर त्यासाठी नियम नवीन तयार केलेले आहेत आणि नियम हे गरजेचेच आहेत, कारण नियम असल्याशिवाय खेळ हा चांगला होत नाही आहे. नियम जे आहेत ते पाळलेच पाहिजेत, कारण क्षेत्र आपल्याला बैलगाडा क्षेत्र जर टिकवायचे असेल तर नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. कारण आत्ता मध्यंतरी तुम्ही बघितले, एक टीव्हीला बातमी आलेली की बैलगाडा संदर्भात बैलगाडा बंद पडावा यासाठी काही लोकांनी कोर्टामध्ये अपील केली होती, परंतु ती अपील जी आहे कोर्टाने फेटाळून लावलेली आहे. नक्कीच निकाल हा आपल्या बाजूने लागलेला आहे नक्कीच, कारण सगळ्यांना माहिती आहे हे बैलगाडा क्षेत्र खूप मोठं क्षेत्र आहे, ते आपण चांगल्यारीत्या पार पाडलं पाहिजे, त्याचं नियम जे आहेत ते पाळले पाहिजेत. नक्कीच आता उद्या जे मैदान होते जोगेवाडी ता. बारामती जि. पुणे या ठिकाणी अहिल्यादेवी केसरीचा मान आहे त्या मैदानाला. त्या मैदानात नियम काय आहेत ते सांगतो. पहिला नियम जो आहे तो नियम आहे की 18 वर्षाच्या आतील ड्रायव्हर गाडीवरती बसू शकत नाहीत, कारण चांगला नियम आहे तो. कारण तुम्ही बघितले की लहान ड्रायव्हरांचं काही काम नाही आहे त्या मैदानामध्ये, कारण कुठेही गेलं तरी तुम्ही बघताय 18 वर्षाच्या आतील मतदानाला हक्क नाही आहे. कारण जाईल त्या तुम्ही मतदानच नाही, दुसरे पण काही विषय असतील तिथं 18 वर्ष झाल्यानंतरच तुम्ही करू शकता. नक्कीच हेच आपल्याला सांगायचे, कारण तुम्हाला माहिती आहे ह्या बैलगाडा क्षेत्रात खूप अशी मोठी नामांकित बैल आहेत, ती पळाली आहे, परंतु त्या ड्रायव्हरांचं वय जे आहे ते कमी आहे. नक्कीच असं नाही व्हायला पाहिजे, कारण की जे नियमात बसते तेच घ्यायला पाहिजे. हा नियम असा आहे की 18 वर्षाच्या आतील ड्रायव्हर गाडी हाणू शकत नाही आहे आणि जर हाणताना सापडला तर त्याच्यावरती बंदी घालण्यात येईल. सगळ्यांना माहीत आहे तो नियम काय आहे तो. आणि दुसरा आणि महत्त्वाचा नियम, तो नियम खूप पाळणं गरजेचं आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे आता मध्यंतरी एक प्रकरण झालं, त्या प्रकरणामध्ये खूप ट्रेंडिंगला खूप व्हिडिओ गेली ती, नक्कीच ती व्हिडिओबद्दल नको बोलायला, फक्त एवढं सांगतोय की तो नियम जो आहे, ज्यावेळेस आपला बैल जिंकेल त्यावेळेस जल्लोष करा, तुम्ही साजरा करा, परंतु बैलाच्या पुढे जाऊन करा. हात व इशारे वगैरे असलं काही करायचं नाही आहे. हा नियम खूप चांगला आहे, कारण तुम्ही बघितलं अशाने काय होतं, दुश्मनी निर्माण होते. आज तुम्ही गाडी मारली, उद्या दुसरा मारणार, परत तो, अशाने वैर निर्माण होतं. त्या वैराचं रूपांतर खूप दुश्मनीमध्ये होतं. त्याच्यामुळे तो नियम खूप महत्त्वाचा आहे की तुम्ही ज्यावेळेस गाडी जिंकाल, तुमची गाडी जिंकेल, त्यावेळेस हाताचे इशारे करायचे नाही आहेत. तुम्ही फाटीमध्ये हाताचे इशारे करून जायचं नाही आहे, जल्लोष करायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही जल्लोष करायचा असेल, जिथं तुमची गाडी जिंकलेली थांबली आहे तिथं जाऊन तुम्ही जल्लोष आरामात करू शकता, कोणतेही हाताचे इशारे करू नाही शकत. नक्कीच हा नियम खूप महत्त्वाचा लागू केलेला आहे. आणि जे मैदान जे आहे त्या मैदानाचं लाईव्ह लॉट कधी चालू होतील हा महत्त्वाचा एक मुद्दा आहे. लाईव्ह लॉट संध्याकाळी 9 वाजता चालू होतील. STC लाईव्हवरती हे प्रक्षेपण दाखवलं जाईल. 9 ते 9:30च्या मध्ये हे लॉट काढले जातील. आणि STC लाईव्हवाल्यांना एकच हात जोडून विनंती, नेटवर्कचा इश्यू होतोय तो दूर करावा, कारण तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत सबंध महाराष्ट्राला. जे P3 live करतायत त्यांना बघितलं तुम्ही, खूप चांगलं काम करतायत, तुम्ही पण चांगलंच काम करणार, तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे की तुम्ही माणसांना नाराज करू नका, कारण की बैलगाडा शर्यत चालू असताना मध्ये लाईव्ह प्रक्षेपण बंद होते, त्याच्यामुळे नाराज होत आहेत खूप. मीच बोलत नाही, सबंध महाराष्ट्रातील लोक खूप बोलत आहेत नेटवर्कमुळे. असो, ते दूर होईल, तुम्ही कराल दूर, तुमच्याकडून चांगल्या अपेक्षा आहे आम्हाला, ते दूर कराल तुम्ही. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी. आणि संध्याकाळी 9 वाजता लाईव्ह लॉट बघा आणि कोणाची चिठ्ठी कोणत्या गटात निघते. आणि बकासूरचा पैरा अजून पण फिक्स माहीत नाही आपल्याला, त्याच्यामुळे काही सांगण्यात अर्थ नाही आहे. पैरा मी तुम्हाला उद्या सांगेन सकाळी बकासूरचा कोण असेल. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.